दादा, तुमच्या भागामध्ये चर्चा कोणत्या पक्षाची आणि येणाऱ्या खासदारकडून अपेक्षा काय आहेत?
सध्या चर्चा तशी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे, कारण पहिल्यापासून सातारा जिल्ह्यात हा राष्ट्रवादी पक्ष हा बालेकिल्ला राहिलेला आहे. तसं महाराजांचं पण नाव चर्चेत आहे, कारण मोदींचा जो आत्तापर्यंतचा विकास आहे त्यालाही लोक मतदान करण्याची शक्यता आहे. पण झालेल्या गेल्या 5 वर्षातल्या कामांचा पण त्यांनी प्रचार चांगल्या प्रकारे केलेला आहे. पण लोकांना असं वाटतं की बहुतेक जे आत्ता झालं राजकारण, 2-3 पक्ष फुटून भाजपमध्ये मिळाले, ते पण पटलेलं नाही आहे. तर निवडणूक ही चुरशीची होऊ शकते आणि तसा कल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जास्त वाटतो.
शशिकांत शिंदे. आता सध्या राष्ट्रवादी यांची चर्चा चालू आहे. शशिकांत शिंदे उभा राहिले आणि ते म्हणजे लोकांची अपेक्षा आहे की ते येतील असं त्यांचा जोर आहे सध्या तरी इथे कराडमध्ये.
दादा, तुमच्या भागामध्ये चर्चा कोणत्या राजकीय पक्षाची आणि येणाऱ्या खासदाराकडून अपेक्षा काय?
चर्चा तर आमची सध्या BJPचीच आहे चालू. उदयन महाराज हे छत्रपतींच्या गांधीचे वंशज आहेत, त्यामुळे आम्ही त्यांनाच सपोर्ट करू. निष्ठा फक्त गादीची.
अपेक्षा काय खासदाराकडून?
अपेक्षा रोजगार आणि विकास कामांच्याच आहे आणि त्या पूर्ण होतील हे आम्हाला 100% खात्री आहे.
येणाऱ्या खासदारांनी समाजाचा अभ्यास असावा, समाजाचे प्रश्न संसदेत मांडणारा असावा, त्याविषयी आवाज उठवणारा असावा, असं माझं मत आहे.
आणि चर्चा?
चर्चा सध्या तरी उदयन महाराजांची आहे, पण शशिकांत शिंदेला पण कमी समजू नये.
आमच्या इथे शरदचंद्र पवार गटाचे शशिकांत शिंदे आणि भाजपचे udayanrajebhosale या दोघांची 50-50% चर्चा आहे. आणि येणाऱ्या खासदाराकडून सातारा जिल्ह्यात एक नॅशनल लेवलचं एअरपोर्ट व्हावं आणि सातारा जिल्ह्यात एक IT park होऊन युवकांना रोजगार भेटावा ही अपेक्षा आहे महत्त्वाची. आणि आपली संसदेत आपल्या सातारा जिल्ह्याची भूमिका, समस्या, प्रश्न मांडावेत ही अपेक्षा आहे.
आता चर्चा फक्त एकच, 007, फक्त खासदार udayanrajebhosale महाराज. आणि महाराज साहेबांच्या विषयी बोलायचं झालं तर महाराज साहेबांनी आजपर्यंत भरपूर कामं केलेली आहेत आणि सर्वसामान्य जनतेची जर कामं म्हटलं तर महाराजांच्याकडे फक्त जायचं आणि शब्द टाकायचा, ते काम झालंच म्हणून समजा. खरं म्हणजे महाराजांच्याबद्दल अनेक गैरसमज पसरले जातात की महाराज असे आहेत, महाराज तसे आहेत म्हणून. खरं तर महाराज साहेबांच्या जवळ जो जातो तो माणूस परत हसत येतो, कारण त्यांचं काम 100% पूर्ण झालेलं असतं. आणि 007 श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale महाराज हे 100% बहुमताने निवडून येतील यात काही शंका नाही.
माझं गाव ताळेभात, आमचा पाटण तालुका आहे. आमच्या गावात शंभूराज देसाईंनी भरपूर कामं, म्हणजे असं कोणताही गावावर ठेवलं नाही. रस्ता म्हणजे ह्याला की ज्या वेळेस आमच्या गावात खेड्यात कुठेही रस्ता नव्हता, या म्हणजे पाण्याची गैरसोय होती. शंभूराज देसाई साहेबांनी एवढी कामं केलेत की म्हणजे बोट ठेवायला जागा नाही. आमच्या ताळी भागात शनिवारी सभा झाली मान्य udayanraje bhosale यांची आणि शंभूराज देसाईंची. शंभूराज देसाई साहेबांनी जे पाठिंबा दिलेला आहे शिवसेनेने आपल्या udayanraje bhosale यांना, तर कालची सभा जी झाली कराडमध्ये एवढी जोरात सभा झाली की एवढा जनसभा होता की म्हणजे बोट ठेवायला जागा नाही, की म्हणजे ती विजयाची सभा झाली अशी आम्हाला तर वाटतंय.
खासदारकडून अपेक्षा एवढीच आहे की त्यांनी लोकांची कामं करावी आणि जे समस्या आहे ते दूर करावी. पण पहिले जे लोक निवडून आलेत त्यांनी काही केलेलं नाही आणि आमचे पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी आमच्या इथे एक आश्वासन दिलं होतं, ते काही पूर्ण केलं नाही, त्यामुळं लोक नाराज आहेत त्यांच्यावरती.
राष्ट्रवादी आघाडी, काँग्रेस वगैरे इकडे आमच्याकडे चालतात भरपूर पक्ष. आणि आमच्याकडे अपेक्षा आहे काँग्रेस शशिकांत शिंदे यांचं व्हावं.
आमच्या कराड उत्तरमधून किंवा दक्षिण म्हणजे सातारा जिल्ह्यात जास्त करून शशिकांत शिंदेचा आवाज जास्त उठवला जातो आहे. आम्हाला शशिकांत शिंदे हे खासदार आवडतील, कारण महाराजांनी आत्ता दोन तीन वेळा त्यांना निवडून दिलं, त्यांनी आमच्यासाठी काही केलेलं नाही. खेडोपाड्यात कधी फिरलेले नाही. आत्ता त्यांना फिरायला आठवायला लागले. परंतु आम्हाला जे शशिकांत शिंदे आहेत ते ग्रामीण भागातले एक नेते आहेत, माथाडी कामगारांचे नेते आहेत आणि ते राष्ट्रीय शरद पवारांचे पक्के सच्चे कार्यकर्ते आहेत. हेच आम्हाला सांगायचं आणि आम्ही तुतारीच वाजवणार.
आमच्या भागामध्ये आता सध्या तुतारीचीच फक्त चर्चा आहे, बाकी कुणाचाही विषय काढला जात नाही, फक्त तुतारीचीच चर्चा आहे आमच्या इथं आता सध्या आणि आम्ही सर्व तुतारीच वाजवणार आहे.
शशिकांत शिंदे ही चांगले उमेदवार आहेत. तर कराड उत्तरमध्ये बाळासाहेब पाटलांचं बी काम चांगलं आहे, त्यामुळं तुतारीचं कामं तर सारं व्यवस्थित होणार. सातारा जिल्हा बालेकिल्ला राहिला आहे राष्ट्रवादीचा.
चर्चा कोणाची?
तुतारी, शशिकांत शिंदे साहेब.
चर्चा कोणाची?
एक नंबर तुतारी येणार 101%.
खासदारकडून अपेक्षा काय?
आत्तापर्यंत त्यांचं कामं चांगले झाले ते आणि इथून पुढे बी चांगलेच करणार आहे, त्यामुळे काही विषय नाही. 101% तुतारी येणार.
आमच्या भागामध्ये तुतारीची चर्चा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे खासदार म्हणून आम्ही शशिकांत शिंदेलाच हे करतो आणि त्यांची कामं बी चांगली आणि इथून पुढे बी कामं चांगली होतील.
आमच्या भागात चर्चा राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे यांची चर्चा आहे आणि त्यांच्याकडनं आमची अपेक्षा आहे की शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत की दराबाबत किंवा बाकी लाईट बिलाबाबत किंवा बाकी इतर काही प्रश्न आहेत, भाजीपाल्याचे दर खाली कमी जास्त होतात, याच्याबद्दल त्यांनी काम करावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
काय लोकांची कामं व्हायला पाहिजेत आणि बऱ्यापैकी आमच्या इथं तर सगळं तुतारीचंच सगळं हे आहे राष्ट्रवादी.
ताई, तुमच्या भागामध्ये चर्चा कोणाची
तुतारीची चर्चा चालू आहे.
आणि येणाऱ्या खासदाराकडून अपेक्षा काय?
काय आमची कामं पटपट व्हावीत, व्यवस्थित मार्गदर्शन मिळावं मला, धंद्यासाठी वगैरे सपोर्ट करावे.
येणाऱ्या खासदाराकडून अपेक्षा जी अशी आहे, आपल्या भागामध्ये रोजगार वगैरे कमी प्रमाणात आहे, तर त्यांचं प्रमाण जरा वाढलं पाहिजे.
चर्चा
चर्चा आपल्या आपल्या भागात जास्त चर्चा तुतारीची आता चालू आहे सध्या तरी, म्हणजे तुतारी वगैरे याची चर्चा आहे बऱ्यापैकी. कंपन्या आपल्या भागामध्ये कंपन्या नाही, त्यामुळे कंपन्या नसल्यामुळे आपल्या भागातले रोजगार बऱ्यापैकी पुण्या मुंबईला लोक जास्त जात आहेत.
आमच्या भागामध्ये मोदीची चर्चा आहे, मोदी यावा काय, मोदी एकदा पंतप्रधान व्हावे अशी आमची इच्छा आहे.
आणि अपेक्षा काय?
अपेक्षा काय आता ते मुलांना नोकरीला लावणं, काय कंपनीत वाढ करणं, त्या बघा मुलांना नोकऱ्या नाही लागणार, मुलांना नोकऱ्या लागल्या पाहिजे, एवढी इच्छा आहे.
चर्चा कोणी येऊन दे, राष्ट्रवादीचा येऊन दे नाहीतर भाजपचा येऊन दे, पण रोजगार पहिल्यांदा महत्त्वाचा आहे. तरुणांना कामच नाही मुळात. आत्ता प्रत्येक गावात जर गेला तर तुम्ही प्रत्येक तरुण बेकार आहे, जे रोजगार नाही उपलब्ध नाही, तो रोजगाराचं उपलब्ध साधनच नाही मुळात. MIDC जरी गेला तरी MIDC जरी आत्ता बघितलं तर 7-8 हजार रुपये बिहारी बिहारी भरतात, पण आपल्या गावातल्या लोकांना रोजगार नाही मुळात. हे खासदार लोकांनी लक्ष देणं पण गरजेचं होतं आत्तापर्यंत.
येणाऱ्या खासदाराकडून अशा अपेक्षा आहेत की त्यांनी भागाचा विकास आणि नवीन कंपन्या वगैरे रोजगार निर्मिती नवीन करावी काय, आणि महत्त्वाचं म्हणजे दिल्लीत पण त्यांनी आवाज उठवला पाहिजे काय. जर दिल्लीत काय मराठा आरक्षणासंदर्भात वगैरे बाकीच्या गोष्टी संदर्भात पण आवाज नाही उठवला तर मग काय हा खासदाराचा पण उपयोग नाही. जो आवाज बोलणारा आवाज जनतेचा तो दिल्लीत गेला पाहिजे.
मी राजकारणाबद्दल कसलाही मला हे नाही आहे, कारण की कोणचा आमदार कोणत्या पक्षात जाईल, कोणचा खासदार कोणत्या पक्षात जाईल याची काय गॅरंटी नाही. त्यामुळं मी मतदानसुद्धा करत नाही. आज माझं वय 62 वर्ष असून मी आजपर्यंत मतदान केलं नाही.
नमस्कार, मी मसूरमधून बोलतोय. आमच्या भागामध्ये BJP Udayanraje Bhosale यांची चर्चा आहे जास्त करून.
आणि खासदार म्हणून अपेक्षा
त्यांचीच वाटते मला, udayanrajebhosale साहेब.
नाही नाही, अपेक्षा काय, काय काम करणार अशा अपेक्षा?
या भागामध्ये पहिले पण त्यांनी खूप विकास केलेला आहे, अजून पण पुढे विकास चालूच आहे. मोदी साहेबांच्या प्रयत्नामुळे तर खूप विकास होईल असं वाटतं.
तुमच्या भागामध्ये कोणत्या राजकीय पक्षाची चर्चा आहे आणि येणाऱ्या खासदारकडून अपेक्षा काय आहेत?
ह्या भागामध्ये तर भाजपचीच चर्चा आहे, कारण की मोदीची लाटी कायमच आहे आणि ह्या भागात तर महाराजांशिवाय पर्यायच नाही आहे. कारण विकास कामं तर होणारच आहेत, काही प्रश्नच नाही, पण मोदी आहे तर गॅरंटी आहे.
मत मोदीला आहे आणि मान गादीला आहे, त्यामुळे udayanraje भोसलेच.
महाराजच येणार आहेत, या महाराजच येणार आहेत.
आमच्या भागामध्ये तुतारीची चर्चा चाललेली आहे जादा आणि आमची अपेक्षा एकच आहे की हे बाकीचे लोक निवडून आले तरी भागात फिरत नाहीत. आमचा माणूस आहे भागाचा विकास करणार आहे, म्हणून आम्हाला तो गरजेचा आहे.
अपेक्षा कशी, पण तुतारीची चर्चा आहे आमच्याकडं. शेतकऱ्याला कुठल्या हमी भाव नाही, दर नाही, कुठल्या कांद्याला नाही, कशाला नाही.
दर मिळाला पाहिजे.
हो.
नाही, आमच्याकडे तेच आहे चालू आहे सध्या, तुतारीचाच जास्त चालू आहे.
तुतारीच आहे आमच्याकडे.